नमस्कार सगळ्यांना, महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि इथल्या आजी लोकांचे खूप सारे आशीर्वाद. आणि आज 8 मार्च जागतिक महिला दिवस आहे. संपूर्ण महिलांना या महाराष्ट्रातल्या माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. कारण प्रत्येक महिला संघर्ष करते प्रपंचामध्ये, जॉब, संसार, मुलं सगळ्यांना बघते आणि तिच्यामध्ये ते दिलेली प्रचंड देवानी शक्ती आहे. आणि आज त्याच सगळ्या महिलांना माझ्याकडून परत एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपल्या इथं आपले जे आजी लोक आहेत त्यांच्याकडे जाऊया आपण, बघूया त्यांचं काय चाललंय. आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आपल्या मंगलमावशीचा वाढदिवस आहे आणि मंगलमावशी तर खूप खुश आहे, आनंदी आहे. अनेक लोकांचे सकाळी फोन आले, मंगलमावशीला शुभेच्छा दिल्या. त्या सगळ्या लोकांना तिकडं बसूनही आज इथं ह्या राहणाऱ्या आजी आजोबांवर प्रेम करतात, ज्यांचं नातं नाही, ज्यांचं काही संबंध नाही, पण ते आज इतक्या प्रेमाने ह्यांच्याबरोबर जोडले गेलेत आणि ह्यांच्यावर प्रेम करतायत, ते बघून खरंच खूप बरं वाटलं मला. आणि भोलेनाथ त्यांच्या सगळ्या दुःख दूर करो हीच सगळ्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करेल मी. आणि सगळेजण इथं प्रेम करतात ह्या आजी लोकांवर, ते बघून खरंच सकाळी तर मन भरून आलं. सकाळी सकाळी फोन येत होते मंगलमावशीसाठी. तर खरंच असंच प्रेम करा, असंच प्रेम करा त्यांच्यावर. प्रेमाचे भुकेले आहेत आपले आजी आजोबा, इथलेच नाही तर प्रत्येक वृद्धाश्रमातले. प्रेम देण्याला खूप मोठं त्यांना हे आहे. तर असं सगळ्यांवर प्रेम करत राहावा.
हे कोणी म्हटलंय? मीरानी.
काय चाललंय?
गाणं शिकवते.
हा, सगळ्यांनी साड्या नेसल्यात.
वत्सला.
मंगल मावशी, काय मग? हा, छकुलीने या बर, सगळे समोर बघूया चला. मग काय चाललंय? निवांत, मस्त. या चला सगळे खाली.
खाली.
हा, नाही नाही, उभे राहायचे.
उभं राहायचं.
मागे सारखा जरा.
बसलं की उभं राहत नाही. बस.
आणि त्या ताई उभे राहा बघा.
हा, बस, उभं राहते, चला.
बघू कुंभार मॅडम. मंगल मावशी, मॅचिंग केले बाबा सगळं, बांगड्यापासून मॅचिंग केले तुझ्या मैत्रिणीनं. हा, लिपस्टिक लावली का?
मी नाही लावली.
अगं बाई, भामा आजीला बी. अगं अगं.
तर म्हटलं लाव लिपस्टिक, नको म्हणते.
कोण म्हणलं नको म्हणून?
लाव, हे म्हणतात नको आम्हाला.
हा, काय म्हणली?
मंगल मावशी. नको लिपस्टिक.
हा का? हा. काय मग सुशीला मावशी, तू पण साडी घातली?
मी बी घातली ताई.
छान, मस्त. छकुली कुठे गेली? ए छकुली, चल का सरकार रस्ता द्या.
त्यांना साडीच नाही नेसायला.
साडी कुठून आणायचं तिच्या अंगचं ब्लाऊज?
मी बी साडी चांगली दिसली असती. तर ही साडी नेसता येत नाही, तर मिऱ्या असतात, परकर असतो.
येऊ द्या, येऊ द्या, छकुलीला पुढे येऊ द्या.
समजा नाही पुढे पुढे जा.
हळूहळू जा.
उभी राहा इथे.
काय बाई.
समोर उभी.
छकुले.
मागे मागे इकडं.
होय छकुले, तुला साडी नाही?
नाही ना, मला नाही आणली तर आई.
आता तुझ्या अंगचं मापचं आपण सांगू इथं वहिनीला सांगू की आम्हाला जम्पर शिवून द्या म्हणून.
सगळ्यांना आणली. हा.
हा.
हा, मग असं नेसायचं बघ, सगळं नेस, मला नाही.
तुला नाही?
हा, मग कोणतं हे बघ, सगळं नेसतं, हे बाईला नाही दिला असं म्हणते.
म्हणतील का?
हा.
बाई, आता मला सगळेजण म्हणतील मग.
मग तुला बोलणं हा, आई, तुम्हाला बोलणं येतो.
सगळेजण म्हणतील.
मी सांगितलं, छोटा जम्पर पाहिजे.
हा.
त्याच्या बीबी साडी असली तर जमते की नाही?
हा,
कसली साडी पाहिजे?
परकर असं.
हा?
परकर
बेबी साडी. बेबी साडी कसली असते आता?
छोटी असते एकदम एवढी.
वडणी वडणी.
हा?
ओढणी नाही, बेबी साडी अलग, ओढणी अलग.
असं होय.
हा का?
साडी सारखीच साडी, पण छोटी असते.
जम्पर.
बेबी साडी, जम्पर असतो त्याच्यावर सगळं त्याच्यात.
जम्पर बी असतं ते.
आई काय ते आण.
बर बर. आज काय आहे, सगळ्यांनी शुभेच्छा द्या सगळ्यांनी.
हा.
महाशिवरात्र निमित्त शुभेच्छा. शुभेच्छा.
खूप सारा आशीर्वाद म्हणा.
खूप सारा आशीर्वाद आणि शुभेच्छा.
आणि आज काय आहे? 8 मार्च.
8 मार्च आहे.
आज काय असतं?
महिला दिन.
हा,
हा, महिला दिन.
महिला दिन.
हा, तर आज ह्या सगळ्या महिलांनी साडी नेसलेली आहे. तर या सगळ्या महिलांना पण माझ्याकडून, म्हणजे माझ्या सगळ्या इथं आजी आहेत ना एवढ्या, तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि आशीर्वाद.
मी दिल्यात तुम्हाला, मी शुभेच्छा दिल्यात. मी आज तुम्ही सगळ्याजणी एवढ्या छान नटलाय आणि आयुष्यामध्ये खूप मोठा संघर्ष करून ठामपणे आज स्वतःसाठी उभ्या आहात तुम्ही. जे काही तुमच्याबरोबर घडून गेलं त्यातूनही तुम्ही आज उभे आहात. सगळ्या दुःखाच्या पलीकड, सगळं दुःख म्हणजे शब्द नाही आहेत, अपुरे आहेत. तर हा, तुम्ही आज ठामपणे उभे आहात. तर प्रत्येकाने असंच आयुष्यामध्ये सुखाने आनंदाने जगलं पाहिजे. आज ह्या जागतिक महिला दिना दिवशी मी तुम्हाला एवढंच म्हणेल की तुम्ही खरंच मनाने प्रेमळ आहात आणि संघर्ष करायला एक मोठ्या असं रणरागिणी आहात. बरोबर का नाही? आयुष्यामध्ये खूप संघर्ष केला ना? हा, कोणी कोणी संघर्ष केला? काय काय केलं? काय झालं बाई?
मला काय म्हणायचं, मग वाट केलं वर.
बरं, म्हणायला येत नाही, पण आयुष्यामध्ये काम धंदा केला का नाही?
केलं ना, केलं ना.
हा, पोटासाठी संघर्ष केला का नाही?
होय,
हा. केला ना? हा, तर आज तुम्ही सगळ्याजणी आयुष्यामध्ये काही गमवलंय आणि काही कमवलंय. कारण कमवलंय, इतकी लोक प्रेम करतात तुमच्यावर की तुम्ही सांगू पण शकत नाही. काय करतात ना तुमच्यावर?
होय, बरोबर.
भरपूर लोक प्रेम करतात तुमच्यावर. तर त्यांना पण म्हणा, जे सगळ्या ताई बघतायत आज, ताई, माई, कोणी, अक्का सगळे बघतात, त्यांना म्हणावं जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
तर कशा दिसतात सांगा बरं आमच्या सगळ्या ही रणरागिणी इकडे उभारलेल्या. हा मंगलमावशी, मग काय बघू, मंगलमावशीला तर स्पेशल आहे. आणि मंगलमावशीला सगळ्यांनी म्हणा, मंगलमावशी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी हातात हात घाला, घाला तिच्या हातात हात. हा, शुभेच्छा द्या.
बर्थडे.
हा, द्या की शुभेच्छा म्हणा की.
शुभेच्छा तुम्हाला, आमचा बी तुम्हाला आशीर्वाद आणि धन्यवाद.
हा, आज का बघू मंगलमावशी कशी नेसले साडी, कोणी नेसवले बघू, इकडे ये. इकडे ये समोर. हा,
मला वाढदिवसाची धन्यवाद.
वरी कर की मान, आता खालीच करणार आहे का? लाजले मंगल मावशी. अजून तर आमच्या मंगल मावशीचा बर्थडे व्हायचा आहे, मेकअप करायचा आहे अजून अर्धाच
मेकअप करणार, लाली बिली नाही लावणार.
का लाली नाही लावून?
साधं सिंपल.
बस का?
हा.
लाली नाही लावायची?
हा.
जुबे पण घातलेत कानात.
हा, जुबे घातले.
हा.
काय की घातल्यात, जुबे घातल्यात, बाळ घातली गळ्यात, साडी घातली.
हा ना.
हो.
ओम नमः शिवाय, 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 हर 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 नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, हर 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 नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय.
हर हर महादेव, हर हर
हर महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खूप छान अनिता ताई, खूप छान, खूप छान. तर आज मग काय प्रोग्राम काय आहे? मंगल मावशीला कोण कोण गिफ्ट देणार आहे? काय काय? छकुली तर गिफ्ट म्हणल्यावर चालली बाबा. मंगल मावशीला चालली बाबा, छकुली पळून चालली गिफ्ट द्या म्हटलं.
नाही, तसं नाही.
कोणी घातल्या हातात बांगड्या ग छकुले तुझ्या? एवढ्या बांगड्या घालतात आणि या बांगड्यावर जर तू पडली तर लागल ना तुला.
नाही, काढायचं ना.
हा?
काढायचं ना.
कधी काढणार आहे?
हे इकडं आठ, एक आठ, इकडं आठ.
इकडं आठ, इकडं आठ घातल्या का तू?
बापरे, 16.
होय. मंगल मावशीला तू नाही दिला का काही? हॅपी बर्थडे कर ना तिला.
मागितलं नाही ना.
नाही, तिला विश कर ना.
तुझा जन्म किती सालचा?
मला माहित नाही.
बरं.
तू म्हणली ना काल महात्मा गांधी.
हा हा, महात्मा गांधी हा.
100 वर्षाचा जन्म आहे.
100 नाही.
मी कालच विचार केला, अर्धा तास विचार केला.
सांग कधीची आहे तू, कधीची आहे सांग.
अहो, गांधी महात्मा मेला ना तेव्हा 9 महिन्याचं मुलगी.
तू?
मी.
महात्मा गांधी मेले होते तेव्हा 9 महिन्याची होती तू.
9 महिन्याचं मुलगी.
1947.
हा, आता हिशोब करा,
महात्मा गांधी सत्याग्रहात वारले. सत्याग्रह झाल्यानंतर वारले.
बर.
त्यावेळेसचा जन्म.
आता किती वर्ष आहे?
जवळजवळ 100 वर्ष होऊन
ए नाही.
नाही नाही नाही, 80 पण नाही, नाही 100 म्हणते, 80.
मग कधी करायचा हिचा वाढदिवस आपण बघू मंगल मावशी.
कधी करायचं?
त्याच दिवशी करायचं.
बरं, आता तिला आशीर्वाद म्हणावं, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा म्हणा.
तुला वाढदिवस खुशी, हा, आशीर्वाद आशीर्वाद, 100 वर्षी आशीर्वाद, बस.
सगळ्यांनी द्या ग तिला.
मंगल, वाढदिवसा खूप शुभेच्छा तुला वाढदिवसाच्या.
खूप शुभेच्छा.
ती बी सगळ्यांवर प्रेम करते बघा.
खरंच छान
हा, कुंभारावर तर लय जीव आहे बाई.
जीव आहे तिचा.
मग तिला आशीर्वाद द्यायला तर
माझा तुला आशीर्वाद खूप आणि शुभेच्छा. काय ग?
आमचा बी आशीर्वाद तुला, भरभरून आशीर्वाद आमचा तुला.
वाढदिवसाचा शुभेच्छा आणि माझा आशीर्वाद तुला.
आणि महिला दिनाच्या पण शुभेच्छा द्या तिला.
शुभेच्छा महिला दिनाच्या.
महिला दिनाच्या शुभेच्छा.
महिला दिनाचा शुभेच्छा तुला.
एकमेकाला द्या, एकमेकाला शुभेच्छा द्या महिला, जागतिक महिला दिनाच्या.
शुभेच्छा.
लांब सरका जरा.
शुभेच्छा, आशीर्वाद.
आशीर्वाद.
शुभेच्छा.
महिला दिनाच्या खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद तुला, माझा आशीर्वाद.
कुंभारला लय आशीर्वाद दिले बाबा.
आशीर्वाद दिला तिला चांगली.
चला मग मंगलमावशी, या जाऊन या, राप राईट करून या जरा. बघू द्या साडी फिडी कशी काय घातली.
नाही, तुला काही सोडवलं नाही मी. आणि आशीर्वाद, आशीर्वाद आणि खूप शुभेच्छा.
बघू मंगल मावशी, ये माघारी फिरून.
तुला शुभेच्छा.
उजवीकड मिऱ्या केल्या का ग तुम्ही? असू दे आता, असू दे मंगलमावशी. होय, छानच दिसते मंगलमावशी तू, सगळं मॅचिंग केले तू. मग काय कुंभार, दिल्या का मैत्रिणीला शुभेच्छा? दे ना वाढदिवसाच्या.
दिला ना.
दे ना.
महिला महिला.
शुभेच्छा दिला. Thank you, bye bye, good bye.
असंच आपण आयुष्य राहू एकमेक.
हे तुम्ही असं करत नाही बा, असं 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 ते करतात नाही, ते येतात ते.
कसं करतात ते काय आहे?
आणि ते मॉडेलिंग करतात तेव्हा असं करतात.
होय का? ते करायचं का तुम्हाला?
नको आता या वयात नको, लहान वयात मुलींना ते.
मंगलमावशी काय म्हटले ऐकलो का तुम्ही? असंच आयुष्यभर नाही, कुंभारला ती म्हणत होती असंच आयुष्यभर आपण मैत्रिणी राहू.
सारखं सख्या बहिणी सारखं.
तुमच्या बहिणीसारख्या राहा, जोडी बतूस तुटता कामा नये हा?
जोडीच तुटता काम.
हा, अशीच राहा.
मॉडेलिंग म्हणजे काय?
मॉडेलिंग म्हणजे एवढा ड्रेस घालतात. आम्ही मोठ्या आहेत, म्हातारे, आम्हाला जमत नाही ते.
आपण पण करू एक दिवस.
शा नको.
करू, काय नाही.
नको. ते मग मी तुम्हाला शिकवते मॉडेलिंग कसं करायचं.
मंगलमावशीला शिकायचंय मंगलमावशी?
हा.
शिकायचं छानपैकी. आणि साड्यांचं पण होतं, साड्यांचं पण जमतं. असं करायचं, असं करायचं, हे साड्यांचं.
कसं?
असं.
दाखवा आम्हाला.
असं असं करायचं, असं असं करून असं असं करायचं आणि नंतर मग असं. मी तुम्हाला शिकवते आता. बघूया मॅडमचं जर असेल आपल्याला संमती तरच आपण करायचं, नाही तर नाही.
हा.
कळलं ना मॅडम? आम्ही ते लहान असताना म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये आम्हाला महिला मंडळांच्या तर्फे आम्हाला शिकवलं होतं ते.
हा का? करूया करूया. मग काय म्हणतात मृदुला आजी, काय गाणं फिडं म्हणलं का नाही? बघू द्या साडी कशी नेसले.
उभी राहा.
हा, एवढी फुगार साडी नेसले की बास.
अरे कॉटन आहेत त्या.
कॉटन आहेत का?
होय, कॉटन वाटतात.
छान वाटते.
छान आहे. हे घेराव किती ह्या कॉटन.
खूप सुंदर दिसते सुरेख तू.
ती गोरी आहे.
छान गोरी आहे ना, साडी पण गोरी आहे. होय, साडी पण गोरी आहे आणि साडी नेसलेली पण गोरी. बिचारी छकुलीला चिडवू नका ग सगळ्यांनी साड्या नेसून.
छकुली.
हा?
मिऱ्यामध्ये
तिला सांगा, समजावा तिला.
साईडला बसून आपण साईडला बसून.
अरे हो, खरंच आहे तुझं म्हणणं.
छकुलीला सांगा बर.
छकुली, वाईट वाटून घेऊ नको हं?
नाही.
कारण तू आता छोटी आहे ना, त्यामुळे तुला जमत नाही.
नाही, नाही,
हा, छोटी मॅडम छोटी आहे.
मला नाही, खुशी आहे मला.
बेबी साडी हं?
हे आहे ना, हे नवच आहे ना.
हो, नवच आहे.
तसं नाही आई. भगवान पांडुरंगा, शंकर शंकर शंकर, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, शंकर हर हर महादेव शंभो शंकरा.
हा, आपण सुखी आहे ना? हा, आनंदी राहायचं, सुखी राहायचं, आनंदी आनंद.
आनंद आहे आता कालपासून अजून.
तर आज आपल्या मंगलमावशीचा पण वाढदिवस आहे. आज जागतिक महिला दिवस पण आहे, महाशिवरात्री पण आहे. तर खूप सगळे आनंदाचे दिवस आहेत आज. काय हा,
माझ्या बहिणीला आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद दे, सगळ्यांना आशीर्वाद दे.
दोघांना आशीर्वाद असो.
आशीर्वाद असो.
बाकीचं काय?
हा, देण्यासारखं काय नाही तुझ्याकडे, एवढं कोठ्यावर आहे तुझ्यापाशी, कोठ्याच्या वरच आहे. तू अशी का म्हणते माझ्याकडे देण्यासारखं काय आहे, घेण्या?
दोन लाल सुखी राहिले.
तुझे दोन लाल सुखीच राहणार. तिचा सगळा जीव कुणावर?
दोन लालावर, त्यांच्यावर जीव आहे तिचा.
हा, कुणावर अजून?
रोहन.
आणि रोहन आणि रोहित.
20-20 वर्ष.
करत होती एकसारखी.
तुम्हाला सगळ्याला ओळख आहे नेहा मॅडमची, नेहा मटकर. तर यांचा ह्या संस्थेला एक वेगळा हे आहे, योगदान म्हणा किंवा मदत म्हणा. इथं जे आजी लोक राहतात, पण मॅडम खूप लांब राहतात, पण महिना दोन महिन्यातून एकदा चक्कर असते त्यांची. कुठल्या ना कुठल्या कार्यक्रम असू द्या किंवा काहीतरी मदत असू द्या, जवळ जितके लोक आहेत आसपास जमलेले त्या लोकांना पण सांगतात की इथं अशी अशी संस्था आहे कोलोडीमध्ये, तिथं जावा आणि त्यांना मदत करा. तर त्याबद्दल तर मॅडम तुम्हाला मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या माध्यमातून काही लोक आम्हाला भेटायला येत आहेत, आज मदत करतायत. तर म्हणतो ना, एकामुळं दुसऱ्याला, दुसऱ्यामुळं तिसऱ्याला, तर तुम्ही खूप मोठी साखळी जोडत चाललाय आणि आज तुमच्याबरोबर चांगले चांगले डॉक्टर घेऊन आलाय की त्यांचीही आम्हाला कधी ना कधी मदत लागणार आहे. आणि इथं आल्यावर आत्ता पण तुम्ही सगळ्यांनी बीपी चेक केला आमच्या आजीचा, जसं नेहा मॅडमनी, नेहा मटकर मॅडमनी आमच्या वच्छला आजीला गोळ्या चालू केल्या होत्या आणि तेव्हापासून आमच्या वच्छला आजी एकदम स्थिर झाल्या. म्हणजे माहिती नव्हतं की काय करावं काय नाही, फक्त त्यांना ससूनमधून घेऊन आलो, ते नंतर काही कळालंच नाही. पण आमच्या वच्छला आजी आता गोळी सकाळी दिलो आम्ही बीपीची की एकदम नॉर्मल, छान. नाहीतर नेहमी माथा उठायचा त्यांचा, ते नेहमी नाव घेतात मला मॅडम आल्या होत्या आणि ते मॅडम आमच्याकडे नेहमी येतात, त्यांनी गोळ्या चालू केली म्हणून माथा दुखत नाही, नाहीतर म्हणायचे हे दुखतं माझं माथा आणि कधीतरी धडधड व्हायचं. तर आणि मध्ये तर तुम्ही बघितलंय की खूप सारा गोंधळ झाला, सगळ्याला जखमा झाल्या, खाजरं झालं हे, पण तुमच्या साबणाने, क्रीमनी, तुमच्या इंजेक्शनाने सगळ्या लोकांचं खाजरं महिन्याच्या आत, बरोबर का नाही, गेलं होतं. तर ती तर तुमची खूप मोठी मदत झाली आणि वेळोवेळी होतीये मला, असंच स्वामींच्या कृपेने मदत व्हावी आणि ह्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहावा, कारण हे आशीर्वादाशिवाय काही देऊ शकत नाहीत आणि हे एक प्रेमाचे भुकेले आहेत.
बरोबर.
आणि आज तुम्ही आमच्या मंगलमावशीचा उद्या वाढदिवस आहे, तर आज तिच्यासाठी केक आणलाय, तर तिचा किती आनंद आहे तिला, किती काल मला म्हटली की मला कोणी नाही, पोटी नाही, पाठी नाही, तर असं म्हणायचं नाही, देव कुठून कुठून कुणा कुणाला कधी पाठवेल, ही परमेश्वराची खूप मोठी लीला आहे. आणि मॅडमनी एकदम मस्त केक आणलाय, तिला तर दोन मजले आणले. आता हा पहिल्यांदा केक आला दोन मजले. आपण दोघं का?
मला पण दोन गोष्टी सांगायच्या आहेत.
खरंच नेहा मॅडम, हा.
मलाही दोन गोष्टी सांगायच्या आहेत. ऍक्च्युली आम्ही उद्या महिला दिन आहे, तर सगळ्याजणी कसं असं बिशी पार्टी, बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ ग्रुपमध्ये असं ठरवतात. तर माझ्या मनात असा विचार आला की आमचाही एक बिशी ग्रुप आहे डॉक्टरांचा, तर मग आपण सगळ्या मिळून महिला दिन असा साजरा करूया या आजींबरोबर, काहीतरी वेगळं करूया. म्हणून मी तुम्हाला त्या दिवशी फोन केला की ज्योतिताई, आम्ही आलो तर चालेल का, किंवा तुम्हाला काय हवंय ते सांगा, आम्ही येणार आहोत. तर आम्ही हा आगळा वेगळा महिला दिन साजरा करण्यासाठी इथे आलेलो आहोत. हा आजींचं हास्य हेच आमचं बक्षीस आहे आणि ते असंच कायम राहावं. तुमची त्याच्यामध्ये खूप मेहनत आहे, त्यामुळे तुमचेही आम्ही आभार मानतो की आमच्या आजींना तुम्ही नेहमी हसतमुख ठेवता, बरोबर आहे ना? आणि आमच्या PHDAच्या सगळ्यात सिनियर डॉक्टर आहेत सुषमा भैरवकर, डॉक्टर मोनिका, डॉक्टर अबोली. या वेळात वेळ काढून आज आल्या. मी नुसतं म्हटलं तर लगेच त्यांनी हो म्हटलं. मोनिकाने तर गाडी पण आणली, नाही तर एरवी माझ्याकडे गाडी चालवायला कोणी नसतं, पण ती गाडी ड्रायव्हर घेऊन आली, तिने आज मदत केली. आणि आपल्या PHDAने, PHDA म्हणजे पूर्व हवेली डॉक्टर्स असोसिएशनने तुम्ही सांगितलेली सगळी औषधं लगेच प्रोव्हाइड केली आणि मला असं सांगितलं की जा, आम्हाला आत्ता वेळ नाहीये, पण तुम्ही तरी जाऊन ती औषधं त्या आजी आजोबांपर्यंत पोहोचवा. म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहोत.
तुमचे खरंच म्हणजे आम्ही सगळेजण धन्यवाद करतो आणि आशीर्वाद म्हणा, आशीर्वाद, भरपूर आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि आजी आमची मंगल मावशी एक वेगळा आनंद आहे. मंगल मावशी सारखं तुमच्याकडे बघते. लाड केला आज तिचा, लाड केला तिचा. काय मग मंगल मावशी?
करायचं ना केक कटिंग? चला, कुठे गेले रे सुरी?
हा, म्हणा आणि तर ताई गाणं म्हणा. थांबा, इकडे या, गाणं म्हणा. मृदुला आजी या ना, मंगल मावशीचा वाढदिवस, सगळे या. बच्चन मावशी या, या. हा, या ना, या. हा?
भैया, तू भैया.
नाही, ती भैया. म्हणा गाणं म्हणा आई, थांबा.
बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
Mangal मावशी.
Happy birthday to you.
Happy birthday,
हा ना.
तू काप रे, तू बसली ना.
हा, दादाला बोला. हा, असं झालं.
Happy birthday.
थांबा, ते कट करून चांगलं. हा, थोडंसं.
मंगल मावशी, धन्यवाद म्हणा, तुमचे खूप सारे आशीर्वाद आहेत म्हणा, माझे आशीर्वाद आहेत म्हणा तुमच्या पाठीशी. हा, मॅडमला म्हण बर होय.
काय म्हणणार?
खूप खूप आशीर्वाद आहेत.
आशीर्वाद आहेत म्हणून तरी येते ना मी.
आशीर्वाद तुमच्या पाठीशी.
अरे वा.
किती मोठा.
हा. अरे वा वा वा.